कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही एक नवीन योजना केंद्र सरकारने जाहीर केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 16 जुलै 2025 रोजी या योजनेला मंजुरी दिली आहे. मुख्यत्वे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी ही योजना राबविली जाणार आहे. तर मग ही योजना काय आहे, शेतकऱ्यांना या योजनेचा कसा फायदा होईल, कोणत्या घटकावर या योजनेत भर देण्यात आला आहे, यासंबंधीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, शेतीचे उत्पादन वाढवणे, पीक उत्पादन विविधीकरण करणे, शाश्वत शेतीचा अंगीकार करणे, आधुनिक पद्धतीची साठवणूक व्यवस्था उभारणे, त्याचबरोबर शेतकऱ्याला कमी व्याजदराने कर्जपुरवठा करणे हे प्रमुख उद्दिष्ट असलेली पंतप्रधान धनधान्य कृषी योजना केंद्र सरकारच्या वतीने यावर्षीपासून राबविण्यात येणार आहे. प्रारंभी देशातील 100 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबविली जाणार असून जिल्ह्याची निवड करताना कमी पीक उत्पादकता, कमी पीक घनता व कमी कर्ज वितरण या तीन निकषाबरोबरच आकांक्षी जिल्हा विकास कार्यक्रमाच्या निकषावर या 100 जिल्ह्यांची निवड करण्यात येणार आहे. या योजनेत 11 मंत्रालयाच्या 36 योजना एकत्र करण्यात आल्या आहेत. आर्थिक वर्ष 2025-26 पासून पुढील 6 वर्षासाठी ही योजना लागू असेल. या योजनेसाठी वर्षाला जवळपास 24,000 कोटी रुपये खर्च होणार आहे. या योजनेचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ होणे अपेक्षित आहे. निकषपात्र जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली धनधान्य कृषी योजना समिती स्थापन केली जाईल. यामध्ये शेती व शेतीपूरक उद्योगांचा आराखडा तयार करून कृषी क्षेत्राला चालना देणारे प्रकल्प राबविले जातील. या योजनेअंतर्गत अल्पकालीन व दीर्घकालीन कर्जाचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचविला जाईल. कृषी मालाच्या साठवणुकीसाठी स्थानिक पातळीवर गोदामे, शीतगृह इत्यादींची उभारणी करण्यात येईल. त्याचबरोबर या योजनेद्वारे माती, जलसंवर्धन, सेंद्रिय शेती आणि जलसंधारणावर विशेष भर देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात व उत्पन्नात वाढ होईल. त्याचबरोबर पीक विविधीकरणामुळे उत्पन्न अनिश्चिततेचा धोका कमी होईल. सिंचन, बियाणे, बाजारपेठ, कर्जपुरवठा, कोल्ड स्टोरेज यासारख्या सुविधा उपलब्ध होतील.
पशुपालन, मच्छीमारी, वने, अन्न प्रक्रिया उद्योग याद्वारे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील होईल. शेतीपुढील आव्हाने लक्षात घेता या योजनेमुळे शाश्वत शेतीस चालना मिळेल, ही एक महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र स्तरावर, राज्यस्तरावर व जिल्हा स्तरावर समित्या स्थापन करण्यात येतील. नीती आयोगाने या योजनेची आखणी केलेली असून राज्यातील कृषी विद्यापीठांनाही योजनेचा आराखडा तयार करण्यासाठी व अंमलबजावणीसाठी सामावून घेतले जाणार आहे. योजनेच्या ॲपच्या माध्यमातून स्थानिक भाषामध्ये शेतकऱ्यांना या योजनेची थेट माहिती पुरवली जाणार आहे. या योजनेमुळे शेती क्षेत्रात अनेक पायाभूत सुविधा निर्माण होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना व पर्यायाने शेती क्षेत्राला या योजनेचा दीर्घकालीन लाभ मिळेल. असे असले तरी योजनेची प्रभावी व परिणामकारक अंमलबजावणी झाली तरच संकटात सापडलेल्या मायबाप शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची अद्ययावत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.